नमस्कार, माझे नाव शुभम कुंभार आणि ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्यूट्रंट या यूट्यूब चॅनलवर आपले सर स्वागत आहे. आज आपण आलो आहे माणगाव येथे. साहेब, नाव कसं आपलं?
माझं नाव दीपक बोरगावे, मी राहणार माणगाव. माझा मोबाईल नंबर 9762421606.
या शेतकऱ्यांनी आपली ऑर्बिटची प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया ऑर्बिटच्या प्रोडक्टबद्दल माहिती.
ऑर्बिटचं हायस्पीड हे आळवणी केलेली आहे, त्याच्यामुळे ऊस फुटवे जोमदार, कोंबाची वाढ चांगली झालेली आहे.
तर पहिली फवारणी तुम्ही काय केला?
पहिली फवारणी ॲक्टिव्ह प्लसची केलेली आहे. त्यानंतर हे त्याच्याबरोबर हे
ऑर्बी कॉम्बी मायक्रोन्यूट्रंट.
मायक्रोन्यूट्रनची कॉम्बीमध्ये केलेली आहे फवारणी. ऑर्बिटचं प्रोडक्ट वापरून मला समाधानी आहे. मी 2 वर्षे वापरालो आहे. आता मला उत्पन्न चांगलं भेटेल आहे, म्हणजे गेल्या वर्षीपासून आता यंदाही चांगलं भेटेल असं आशा आहे माझी.
आज आपण दीपक बोरगावे यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांनी अरिहंत कृषी सेवा माणगाव येथून ते सर्व औषध वगैरे तेथून घेतात. मग त्याचे मालक बाहुबली पाटील हे ते आज आले आहेत. त्यांच्याकडनं आपण टेक्निकली माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी बाहुबली पाटील. माझं माणगाव येथे आर्यन कृषी उद्योग नावानं दुकान आहे. तर आपण दीपक बोरगावे यांच्या प्लॉटवर जे जे प्रोडक्ट दिले आहेत त्याची टोटली माहिती घेऊया. तर आपण सर्वात प्रथम हाय स्पीड हे दिलेलं, त्यामुळं फुटव्यांची संख्या ती चांगली आहे. सेकंड टाईमला आपण जी पहिली फवारणी घेतात ती पहिली फवारणी आपण ॲक्टिव्ह प्लसमधून घेतलेली काय, त्यामुळं जरा बऱ्यापैकी फुटव्यांची संख्या वगैरे किंवा गती वगैरे जी आहे ती जाडे असून ती जरा बऱ्यापैकी आली ती जाडे वगैरे चांगले झाले त्यांना आणि काळुकी आणि उंची बिंची व चांगले वाढलेले.
झाले.
सोबत आपण ह्याच्यासोबतच आपण ऑर्बी कॉम्बी हे जे आहे हे जे कॉम्बिनेशन व 1261 असं कॉम्बिनेशन करून पहिला स्प्रे घेतलेला. व परत भरणीच्या अगोदर एकदा आपण सी लॅब परत ऑर्बी कॉम्बी असे पहिला सेकंड स्प्रे घेतला. तसंच आपल्या आर्यन कृषी उद्योग म्हणून दीपक बोरगावे या शेतकऱ्यांनी गेले 2 वर्ष झालं इथून ऑर्बिटचे प्रोडक्ट वापरतात व ते प्रोडक्ट वापरून त्यांनी समाधान आहेत, त्यांना चांगला उत्पन्न व रिपोर्ट देखील चांगला त्यांना भेटलेला आहे. आज का.
शेतकऱ्याच्या मनात शेतात ऑर्बिट.
शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी सतत कार्यरत ऑर्बिट.